नमस्कार. <clears throat> तर वाचक हो आणि श्रोते हो, तर मी बऱ्याच काळापूर्वी एक ऐकलेली गोष्ट मला खूप आवडते, ते मी तुम्हाला सांगतो. ती गोष्ट ते एक म्हणजे 80 वर्षाची म्हातारी होती. 80 वर्षाची म्हातारी म्हटल्यावर आता आणि तिचं विशेष म्हणजे तिनं लग्नच केलं नव्हतं. लग्न न करता ती जन्मभर माहेरच राहिली. तर तिचे आई वडील, बहीण भावंड, काका काकू, काय इकडं मामा मामी, ते जात सगळे तिकडचे नातेवाईक तिचे सगळे जात राहिले आणि हिनं तर काही लग्नच केलं नाही, त्याच्यामुळे तिथं एकटीच राहिली आता <clears throat> 80 वर्षाची. तिला नंतर वाटलं की आपण लग्न केलं असतं बरं झालं असतं असो. मग ती देवदेव मात्र नित्य करत होती 12 महिने. तर तिच्या भक्तीवर प्रसन्न होऊन एकदा देव तिला प्रसन्न झाला आणि म्हणाला, सांग तुला कोणता वर पाहिजे, तू कुठलाही वर माग, मी तुला देतो. तर या म्हातारीनं मनात विचार केला की असा वर मागाव की त्याच्यामध्ये सगळंच आपल्याला मिळेल, कारण देवानं अट घातली होती की एकच वर माग, मी तुला देतो, कुठलाही एक वर माग. मग त्याने विचार करून असा विचार केला थोडा वेळ आणि देवाला म्हणाले, देवा मला माझ्या नातवाचं लग्न बघायचं आहे. तर आता देव विचारात पडला, आता हिच्या नातवाचं लग्न बघायचं म्हणजे आता अजून हिचंच लग्न हे आयुष्यात कधी केलं नाही आणि मग पुढं नातू तर अजून लांब राहिला. पण आता देवानं शब्द दिला, तुझे मी वर पूर्ण करेल. मग आता देवाला त्या म्हातारीच्या चतुरपणाचं फार, चातुर्याचं फार कौतुक वाटलं आणि म्हातारी होतीच तशी चतुर, एकाच वारामध्ये तिनं सगळं मिळवायचं ठरवलं होतं. मग देवानं तिला काय केलं, आता म्हातारीनं तर वर मागितला मला की मला माझ्या नातवाचं लग्न पाहिजे आणि ही तर 80 वर्षाची, मग आधी हिला तरुण केलं पाहिजे, मग हिचं लग्न होईल. मग देवानं तिला तरुण केलं, 22-23 वर्षाची तरुणी केली. पुन्हा आता हिचं लग्न व्हायला पाहिजे, मग हिला कोणीतरी पसंत केलं पाहिजे. मग देवानं तिला सौंदर्य दिलं, मग ती सुंदर दिसू लागली, 22-23 वर्षाची तरुणी म्हातारी देवानं तिला तरुण केल्यानंतर तरुण. मग आता हिचं लग्न करायचं. मग त्या तरुणी असल्यामुळे तिचं लगेच सुंदर दिसायला असल्यामुळे लगेच तिचं लग्न झालं. लग्न झालं, मग सगळं सोपस्कार, मग तिला 2-3 मुलं झाले.
मग तो पण ही 50 वर्षाची झालीच की, 50-60 वर्षाची, बराच संसार केला तिनं. मग तिला आता मुलं झाले म्हणल्यावर मुलं मोठे झाले. मग आता देवानं विचार केला, हिला हिच्या नातवाचं लग्न बघायचं आहे. देव विचार केला, देवानं विचार केला. मग मुलं मोठे झाले, त्यांना नोकऱ्या लागल्या, मग त्यांचे लग्न झाले मुलांचे. मग हिला सुना आल्या, ह्या म्हातारीला <clears throat> सुना आल्या तर <clears throat> मग मुलांचे लग्न झाले, घरात त्यांना बायका आल्या, म्हणजे हिला सुना आल्या. मग त्यांचा संसार सुरू झाला. मग त्या मुलांना पुन्हा मुलं झाले, म्हणजे हिला नातवंड झाले. मग हे नातवंड मोठे झाले, तो पण ही आणखी म्हातारी झाली. मग नातवंडाचं आता शिक्षण झालं, मग नातवंडसुद्धा लग्नाला आले. मुलांचे मुलं म्हणजे हिचे नातवंड, ते लग्नाला आले आणि त्यांचं लग्न जमलं. मग ह्या म्हातारीनं आपल्या नातवंडाचं लग्न पाहिलं तर देव तिला हसला आणि म्हणाला, म्हातारे खरं तू हुशार आहेस बाबा. एकाच वरामध्ये मी तुला तरुण केलं, तुला देखणं केलं, तुझं लग्न लावून दिलं, तुला मुलं झाले, नातवंड झाले, आता नातवाचं लग्न तू बघायलीस, खरंच हुशार आहेस तू. तर देवानं तिची इच्छा पूर्ण केली. असं चातुर्य ही कथा मला म्हणजे फार आवडली, ती मी आपल्याला सांगितली.